उद्घाटन समारंभ तथा अभिष्ट चिंतन सोहळा. आपल्या सर्वांना सस्नेह निमंत्रण देताना आनंद होतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते सन्माननीय खासदार आदरणीय संजय राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी आई साहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनमाड येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, तर नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, करंजवन योजनेचे शिल्पकार तथा माजी नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा ग्रामीण प्रमुख माननीय गणेश भाऊ धात्रक यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा. तरी या दुग्ध शर्करा योग सोहळ्यास उपस्थित राहावे असे आग्रहाचे आमंत्रण. स्वागतोत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व आघाड्या तसेच अंगीकृत संघटना, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तरी या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला आहे. पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी धनगर बांधव आज मनमाडमध्ये रस्त्यावर उतरले. त्यांनी आज मनमाडला पुणे इंदोर महामार्गावर शेळ्या मेंढ्या घेऊन रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली.
अहिल्यादेवी होळकर यांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा.
आरक्षण देण्याची मागणी केली. आंदोलनामुळे चारही महामार्गांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून होत्या. यावेळी वाहतूक ठप्प झाली होती. अर्धा तासानंतर पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलन मागेही घेण्यात आले. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.